तर स्थानिक मच्छीमारांच्या केसालाही धक्का लागता कामा नये, निलेश राणेंनी दिला मत्स्य विभागाला सज्जड दम. महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे सचिव तथा माजी खासदार निलेश राणे यांची मिरकरवाडा येथे जाहीर सभेला मच्छीमारांकडून मिळालेला उत्स्फूर्त पाठिंबा पाहिल्यानंतर समाधान व्यक्त केलं आणि एका सत्ताधाऱ्याने मत्स्य विभागाला हाताशी धरत कारवाईचा कुंभाड रचलं. मात्र निलेश राणे यांनी तेथे जात मत्स्य विभागाला सज्जड दमच दिला आहे. महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे सचिव माजी खासदार निलेश राणे यांची जाहीर सभा राजीवडा येथे बुधवारी रात्री झाल्यानंतर एका सत्ताधारी पक्षाच्या नेत्याने मत्स्य विभागाला हाताशी धरत कारवाईचं कुंभांड रचल्याची माहिती खासदार निलेश राणे यांना मिळताच त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांसमवेत रत्नागिरी मत्स्य आयुक्तालयाला भेट दिली आणि तेथील अधिकाऱ्यांशीही चर्चा केली. त्यानंतर त्यांनी बेस्ट टीव्हीशी बोलताना आपली प्रतिक्रिया दिली.
गेल्या 15-16 वर्षापासून हा अधिकारी एका जागेवर एका पदावर आहे. मच्छीमारांवर अन्याय करतोय, मच्छीमारांच्या अंगावर जातोय, कायद्याचा धाक दाखवून पैसे काढायचे उद्योग चालू आहेत. मी सगळ्या मच्छीमारांना घेऊन तिकडे कार्यालयामध्ये आज गेलो होतो, कारण का काल मिरकरवाड्याला माझी एक सभा झाली. सगळे प्रमुख लोक माझ्याबरोबर आहेत हे दिसल्यावर स्थानिक आमदार उदय सामंत यांच्या पोटात दुखायला लागलं. त्यांनी पालव यांचा आधार घेऊन मच्छीमारांना छळायला सुरुवात केली. मच्छीमारांच्या बोटी पकडण्यात आल्या काल माझी सभा झाल्यानंतर. हे सगळे प्रकार मला जेव्हा लक्षात आले तेव्हा मी त्यांच्या कार्यालयात गेलो, त्यांना समज दिली की हीच जर वागणूक राहिली तर तुम्हाला आमची वागणूकही दिसेल. आम्ही कुठल्या टोकावर जाऊ शकतो, कायदा आम्हालाही कळतो, प्रशासन आम्हालाही कळतं, कायदा आम्हाला हातात घ्यायला लावू नका. मच्छीमार हे कुठले अनधिकृत किंवा इल्लीगल कुठले प्रकार चालू नाही आहेत समुद्रामध्ये, त्यांचाही पोटापाण्याचा विषय आहे. अधिकाऱ्यांनी माणुसकीचा धर्म ठेवून जसं इतर सगळीकडे चालतं, मी कुठलीही गोष्ट अनधिकृत करा असं सांगितलेलं नाही, पण आमदाराच्या सांगण्यावरून जर आमच्या मच्छीमारांना कोण छळत असेल त्या अधिकाऱ्याला मी स्वस्त काम करू देणार नाही आणि ह्या पद्धतीचं काम करायला देणार नाही, हे त्यांना समज दिलेली आहे. सगळे मच्छीमार बांधव माझ्या बरोबर होते. इथून पुढे जी काही कारवाई होईल त्याच्यावर आमचं लक्ष असेल, पण आम्ही मच्छीमारांवर आणि त्यांच्या कुटुंबावर अन्याय होईल हे कधीही सहन करणार नाही.
मत्स्य आयुक्तालयातर्फे अनधिकृतपणे मासेमारी करणाऱ्या बोटींवर कारवाईचं कुंभांड रचल्यानंतर ही कारवाई वरिष्ठांच्या आदेशानेच आणि कायद्यालाच धरून होत असल्याची प्रतिक्रिया बेस्ट टीव्हीशी प्रभारी सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय तांत्रिक रत्नागिरी आनंद पालव यांनी दिली आहे.
करून गेले 2 दिवस आलेल्या या तक्रारीवरून कमी वावामध्ये येऊन मासेमारी करणाऱ्या नौकांवर महाराष्ट्र सागरी मासेमारी नियम अधिनियम 1981 अंतर्गत गेले 2 दिवस कारवाई चालू आहे आणि जे मच्छीमार अवैधपणे मासेमारी करतील त्यांच्यावर कायद्यानुसार योग्य ती कारवाई या विभागामार्फत करण्यात येईल आणि भविष्यामध्ये सुद्धा तशीच कारवाई करत राहील.
निलेश राणे यांच्यामुळे मच्छीमारांना खऱ्या अर्थाने बळ मिळालं असून रत्नागिरीत होणारी अनधिकृत मासेमारी त्यामुळे कमी किंबहुना बंद होण्यास मदत होणार आहे.